मक्याचे बाजारभाव कमी होत आहेत आणि ते का कमी होत आहेत त्याची कारणं आपण जाणून घेणार आहोत. याशिवाय या आठवड्यामध्ये मक्याच्या बाजाराचा जिल्हावार काय कल आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. आतापर्यंत कुठल्या राज्यात किती काढणी झाली आणि रब्बीच्या मक्याची किती पेरणी झाली ते पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, Agro Shivar न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी मी तुम्हाला विनंती करेन की तुम्हाला व्हिडिओ सगळे आवडत आहेत वेगवेगळ्या विषयांवरचे, पण यासाठी नुसतं आवडून चालणार नाही. इथे सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमचे वाचक वाढल्यानंतर मला पण हे सगळी माहिती सांगायला प्रोत्साहन मिळेल. तर सगळ्यात आधी जी माहिती आपण बघणार आहोत त्या याच्यामध्ये आतापर्यंत मक्याची वेगवेगळ्या राज्यांमधली किती काढणी झाली आहे किंवा कुठल्या राज्यातली काढणी राहिली ते आपण इथून सुरुवात करूया. राजस्थानमध्ये खरीप मक्याची 100% काढणी झाली, आंध्र प्रदेशमध्ये 23%, बिहारमध्ये 30%, छत्तीसगडमध्ये 50%, गुजरातमध्ये 35%, हिमाचल प्रदेशमध्ये 10%, जम्मू काश्मीरमध्ये 10%, झारखंडमध्ये 25%, कर्नाटकमध्ये 32%, मध्य प्रदेशमध्ये 55%, महाराष्ट्रामध्ये 40% काढणी झालेली आहे. ओरिसामध्ये 18%, तमिळनाडूमध्ये 24%, तेलंगणामध्ये 71% आणि उत्तर प्रदेशमध्ये 55% मक्याची काढणी झाली आहे. ही माहिती केंद्रीय कृषी मंत्रालयाने दिलेली अधिकृत माहिती असून दिनांक 3 नोव्हेंबरपर्यंतची आहे. आज चालू आहे 10 नोव्हेंबर आणि या सगळ्या काळामध्ये आणखी थोडंसं त्यामध्ये 2-4% वाढ होण्याची शक्यता असू शकते. आता दुसरा एक महत्त्वाचं आहे की आतापर्यंत रब्बीच्या हंगामात देशभरामध्ये 2,10,000 हेक्टरवर मक्याची पेरणी केली आहे. याच्या आधीची जी मागच्या वर्षी जी होती ती 2,17,000 वर होती, थोडीशी 7,000 हेक्टरनी कमी आहे. याचं कारण मधल्या काळात जो पाऊस आला आहे त्यामुळे अनेक ठिकाणी जमिनीमध्ये आजही ओलावा कायम आहे, पण लवकरच वातावरण बदलल्यामुळे ही पेरणी वाढू शकते असा कृषी विभागाचा अंदाज आहे. आता जिल्हावार ज्या काही किमती आहेत 1 ते 8 नोव्हेंबरपर्यंत आणि 24 ते 31 ऑक्टोबरपर्यंत त्याच्या तुलनेत त्या कशा बदलल्यात, कुठे वाढत आहेत का, स्थिर आहेत का, त्यामुळे नक्की कल काय आहे ते तुम्हाला समजून येईल. खरं तर याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आठवड्याच्या निम्म्यापर्यंत. आता उरलेलं माहिती घेऊया. अहिल्यानगरमध्ये 1756 आहेत, 6% घट आहे. अकोल्यामध्ये या आठवड्यात म्हणजे 1 ते 8 पर्यंतचा हा सगळा डेटा आहे, 1752, 25% घट आहे. अमरावतीमध्ये 1480, 1.5% वाढ आहे. बीडमध्ये 1753, 10% घट आहे. बुलढाण्यामध्ये 1578, इथे 5% वाढ आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये 1388, इथे जवळपास 2% घट आहे. धाराशिवमध्ये 1782, इथे साधारण 1.25% वाढ आहे बाजारभावामध्ये. हे आठवड्याच्या सरासरीचे बाजारभाव आहे जिल्ह्याचे. धुळ्यामध्ये 1350 आहे 1426च्या तुलनेत आणि 5.4% घट आहे. जालन्यामध्ये 1450 आहेत, इथे 2.3% घट आहे. जळगावमध्ये 1693 आहे, इथे 1% घट आहे. मुंबईमध्ये 3200 आहे, इथे बाजारभाव वाढ घट काही नाही. नागपूरमध्ये 1515 आहेत, इथे 10% घट आहे. नंदुरबारला मात्र 1962 आहे 1396च्या तुलनेत, म्हणजे 1962 रुपये प्रति क्विंटल 40% वाढ आहे. नंदुरबार हे अतिशय चांगलं मार्केट समजलं जातं मक्याच्या बाबतीत आणि तिथं किमती वाढत आहेत त्या बाजाराच्या तुलनेत, राज्याच्या तुलनेत नव्हे, तर ही चांगली गोष्ट आहे. नाशिकमध्ये 1632 आहे, इथे साधारण 4.25% घट आहे. पुण्यामध्ये 1751 आहे, इथे 1.5% घट आहे. सांगलीमध्ये 2355 आहे, इथे दर चांगले आहेत पण 1.5% साधारण 2% घट आहे. सोलापूरमध्ये 1750 दर आहेत सरासरी प्रति क्विंटलचे, 7.7% किंवा 0.75% वाढ आहे. आणि एकूण महाराष्ट्राचं ॲव्हरेज पकडलं तर 1771.24 असं ॲव्हरेज आहे दराचं. मागच्या आठवड्याच्या तुलनेत घटलेले आहे. मागच्या आठवड्यातले सरासरी दर होते 1815. आता या दराच्या संदर्भात का खाली गेलेलं आहे? एकूण या वर्षीची जी हमीभाव दिला आहे गव्हर्नमेंटनी तो आहे 2400 रुपये आणि सगळ्या बाजारांचं आपण बघितलं ते 1600 ते 2100 रुपये असे दर चालवले आहेत, सुरू आहेत. आता याच्यामध्ये मधल्या पावसानं खराब झालेला कमी दर्जाचा पण मका येतोय, काही ओला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोल्ट्री आणि इथेनॉल उद्योगाकडनं जी मागणी यायला पाहिजे होती ती आलेली नाही. मधल्या काळात इथेनॉल उद्योगासाठी मका आयात करण्याचं किंवा अमेरिकेचा आपल्यावर जो दबाव होता त्याचाही परिणाम मागणी घटण्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे पण दर दबावात आहे. येणाऱ्या काळात कसे वाढतील किंवा स्थिर राहतील ते आपण बघणारच आहोत. आता काय झालंय, कमी दर्जाचा मक्याचा भाव आता 1300 रुपयापर्यंत खाली आला आहे, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा कमी आहे. तेलंगणात सरकारने काय केलं की 8 लाख टन मका MSPने खरेदी करण्याची घोषणा केली आहे. पण केंद्र सरकारने सगळ्या भारतासाठी अजून तसा निर्णय घेतला नाही ना. महाराष्ट्रामध्ये पण या संदर्भात काही हमी भावानं खरेदी करायचा किंवा निदान भावांतर योजना देण्याचा असा काही विचार नाही आहे ज्यासाठी शेतकरी मागणी करतायत. आता खरीप हंगामात यंदाचं पेरणी क्षेत्र जे आहे 10 लाख हेक्टरनी वाढलं, परंतु अतिवृष्टीने काही ठिकाणचा मका खराब झाला, त्याचाही परिणाम उत्पादनावर होईल आणि रब्बी पेरणीच्या मागे पण शेतकऱ्यांना थोडी काळजी आहे. एकूणच मक्याचं उत्पादन थोडंसं दबावात जरी असलं तरी बाजारभावसुद्धा दबावात आहे. मागणी पुरवठ्याचं गणित याच्या मागे आहे. या सगळ्या याच्यामध्ये मागील वर्षापेक्षा उत्पादन जास्त राहील असा अंदाज असला तरी बाजारभावात सध्या 300 ते 800 रुपये प्रति क्विंटल इतकी घट आहे. तर ही मका पिकाची जी माहिती आहे मी तुमच्यासमोर ठेवली. मधल्या काळात कसमादे पट्ट्यातील किंवा धुळे परिसरातील काही व्यापाऱ्यांशी आपण बोललो होतो मका पिकाबद्दल. त्यांनी असं सांगितलं की मागच्या आठवड्यात जो आता हे मोन्था चक्रीवादळानंतर जो पाऊस झाला नाशिक आणि त्या धुळे परिसरात, त्यामुळे ज्या व्यापाऱ्यांनी मक्याची खरेदी केली होती आणि गोडाऊनमध्ये साठवून किंवा तो सुकवायला ठेवला होता, तो सुकवायला टाकलेला किंवा वाळवत घातलेला जो मका होता, अनेक व्यापाऱ्यांचे 200-200, 400-400 क्विंटल मका एका क्षणात खराब झाला आणि तो मका आता काळा पडलाय, तो बिलो ॲव्हरेज गेलाय किंवा खराब म्हणून तो आता इथेनॉलसाठी सुद्धा विकला जाईल का माहीत नाही. त्यामुळे अनेक व्यापारी थोडेसे बॅकफूटवर गेलेले आहेत. त्यांनी मक्याच्या खरेदीसाठी हात आखडता ते घेतील. तुम्हाला नाशिकच्या बाजारभावावरनं त्यावरनं किती कमी झाले त्याचा अंदाज येऊ शकतो. याशिवाय खरेदी जर झाली तर ते दर कमी देऊ शकतात असं काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये मक्याचे बाजारभाव वाढावेत असं शेतकऱ्यांना वाटतं, Agroshivar न्यूजला सुद्धा तसंच वाटतं. ते कसे राहतील, त्याचे काय कल राहतील, जागतिक कल काय ते आपण बघितलेलंच होतं. किती खरीपाची लागवड आणि हे झालेलं होतं त्याचाही थोडा आढावा आपण घेतला होता. पण या संदर्भात वेळोवेळी आपण माहिती घेत राहू. या चॅनलला केवळ मकाच नाही तर मका, सोयाबीन, कापूस, तूर, हळद या सारख्या पिकांची आपण माहिती देणार आहोत. येणाऱ्या काळात आपण कापसासंदर्भात बोलूया. जोडून राहा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या अपेक्षा मला जरूर इथे कमेंटमध्ये कळवा. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून. पुन्हा एकदा नमस्कार.